श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे, पण परत आम्हाला गावाकडं कुणीतरी वारल्यामुळं सुतक पडलं, तर परत आम्हाला पूजा करायला चालत नाही. तर माझा हा गुरुवार पण म्हणजे पूजा मांडण्यातच, म्हणजे न मांडताच गेला. मी उपवास पकडलेला आहे, पण मी पूजा नाही मांडू शकत, कारण सुतक असल्यामुळं पूजा मांडायला चालत नाही. तर आज खूप थंडी होती सकाळी, तर मी व्हिडिओला खूप उशीर केला. मला तसा आज व्हिडिओ करायचा नव्हता, पण मग बऱ्याचशा ते आपल्या व्हिडिओची वाट पाहत असतात. तर मी तुम्हाला आज काही रेसिपी दाखवणार नाही. मी आज तुम्हाला फक्त माझं थोडंसं जे चालू रुटीन आहे दररोजचं ते थोडंसं मी शेअर करणार. इथे बघा देवांश, आज देवांची आंघोळसुद्धा राहिलेली, कारण खूप थंडी ना, तर मी आज त्याला थोडीशी उशीर आंघोळ घालणार. तर हे बघा इथं तो खेळतोय, खेळतोय म्हणजे तो TV बघतोय. त्याला रुद्रा खूप आवडते, तर तो TVमध्ये रुद्रा बघतोय. तर चला मी आमच्या पेरूवाल्या ताई आल्या वाटतं बहुतेक, मी त्यांच्याकडून आता पेरू घेते आणि पेरू घेतल्याच्या नंतर बोलते. तर इथं बाहेर पेरूवाल्या ताई आल्या होत्या, तर त्या आवाज देत होत्या. तर मी त्यांच्याजून अर्धा किलो पेरू घेतले आणि त्या काही जास्त महाग पेरू देत नाही, 20 रुपयाचे अर्धा किलो देतात. तर एकदम ताजे ताजे पेरू असतात आणि खाण्याला पण इतके गोड पेरू आहेत ते. तर एकदम ताजे तोडतात आणि विकायला आणतात त्या. आणि ह्यावेळेस त्यांनी बोरंसुद्धा आणले होते, तर मी त्यांच्यातून अर्धा किलो पेरू घेतले. तर चला मी आता पेरू घेऊन इथं पेरूवाल्या ताई आल्या होत्या ना, तर मी त्यांच्याकडून अर्धा किलो पेरू घेतले. तर असे मोठमोठाले पेरू घेतले मी, कारण आज उपवास असल्यामुळं मी म्हणजे तिखट खात नाही, मी फळं खाते. मी आज काही फराळाचं बनवणार नाही, म्हणजे काहीच मी आज शिरा बिरा काहीच नाही बनवणार. नाही तर मागच्या वेळेस मी शिरा बनवला होता, पण ह्यावेळेस मी आता काहीच नाही बनवणार. मी एक पेरू खाऊन घेणार आणि 4-5 वाजता एक कप दूध पिणार. आणि हे बघा आपल्या झाडाला आलेलं सीताफळ मी तुम्हाला फोडून दाखवते. इतकं छान सीताफळ आहे. हे बघा एकदम ताजं ताजं सीताफळ, मस्त एक इतके गोड आहे. आणि याच्यामध्ये बिया खूप छोट्या छोट्या आहे, म्हणजे याच्यात जास्त गर जास्त आहे आणि बिया खूप छोट्या छोट्या आहे. इथं मशीनचा आवाज येत असेल तुम्हाला, मी मशीनला आज कपडे लावलेले, कारण मी हातानं काही कपडे धुतले नाही. खूप थंडगार पाणी टाकीमधलं, तर मग मी हातानं काही कपडे धुतले नाही, मी मशीनमध्येच टाकले. तर चला मी सर्वप्रथम आता देवांशला जेवू घालते. मी आज देवांशले पण भाजी नाही बनवली. आज सकाळी मी शेवभाजी बनवली होती माझ्या मुलीच्या टिफिनमध्ये आणि माझे मिस्टरही घरून जेवून गेले, तर त्या दोघांसाठीच मी बनवली. आज देवांशले मी भाजी नाही बनवली, तर बघते मी आता त्याच्यासाठी काही बनवता येतं का. तर चला आता मी सर्वप्रथम त्याला जेवू घालते आणि त्याला जेवू घातल्याच्या नंतर बोलते. बघा इथं सकाळी मी आज तूप बनवलं, कारण तूप संपलं होतं, तर मग मला तूप बनवायचं होतं, तर इथं मी तूप बनवलं. रात्री मी ते विरजायला टाकलं, पण ते विरजतच नव्हतं, तर मला ते मिक्सरमध्येच फिरवावं लागलं. मी तर एक काका आले होते सकाळी दह्यावाले, तर हे बघा इतकं छान दही देतात ते काका, घरगुती दही आहे, घरी बनवलेलं. तर घेत असते मी त्यांच्याकडून 3-4 दिवस झाले. तर हे बघा इतकं छान दही देतात काका.
आणि इथं दूध. आणि इथं मी आज याच्यामध्येच कणिक भिजवलं, आपले जे मिक्सरचा पॉट आहे ना, तर त्या मिक्सरच्या पॉटमध्ये. तर इतकं छान कणिक भिजवलं गेलं, मी संध्याकाळी तुम्हाला दाखवणार. आणि इथं हे याचाच पार्ट आहे. तर मी आज मिक्सरमध्येच तुपाच म्हणजे लोणी फिरून घेतलं, कारण ते म्हणजे थंडीमुळं ते आंबतच नव्हतं, म्हणजे ते हेच होत नव्हतं. तर मग मी शेवटी म्हटलं जाऊ दे आता मिक्सरमध्येच आपण त्याला ग्राइंड करून घेऊ. तर मी मिक्सरमध्येच ग्राइंड केलं. तर चला देवांश, तुला काय बनवायचं आता? काय भाजी बनवायची तुला?
आलू भाजी.
आलूची भाजी, ठीक आहे. तर चला ताईंनो, माझं सगळं आवरून झालं आणि देवांशी ना तर समोरच्या ताईकडे गेला. तर मी आता हे खाऊन घेते, कारण मी आज काही बनवलंच नाही, तर मी आज फळच खाणार. तर चला मग. तर चला मी आता बाहेर उन्हातच बसते आणि आता बरोबर 1 वाजला. तर चला मी आता समोर जाते, कारण घरात खूप थंडी वाजते ना, तर मग बाहेर बसते मी. आणि गुलाबाला इतकी छान फुलं आलेली 2-3 मी दाखवते तुम्हाला. तर चला, गुलाबाला इतकं छान फुलं आलेलं आहे, हे इकडं पण आलेलं आहे. सकाळी मी जे तूप बनवलं होतं ना, तर ते तूप मी परत गरम केलं, कारण ते एकदम गोठून गेलं होतं. तर मी आता ह्या डब्यामध्ये, हा तुपाचा डब्बा आहे, तर ह्या डब्यामध्ये ते मी आता ओतून घेते. तर आम्ही दिवाळीच्या नंतर 10-15 दिवसांना आलो होतो ना, 7-8-10 दिवस आम्ही गावाकडेच होतो. तर त्याच्यानंतर मग परत आम्ही आल्याच्यानंतर दूध घ्यायला लागलो. तर तेव्हापासूनचं तर आतापर्यंत जे साय जमा झाली होती म्हणजे लोणी, तर त्याचं जवळपास 3 पाव तूप निघालं होतं. तर इतकं छान दूध देतात काका. तर मी ते तूप ओतून घेतलं आणि ते काढून घेतलं. तर चला मी आता हे ठेवून देते, कारण मला आता लगेच स्वयंपाकाला लागायचं आहे. तर मी आता स्वयंपाकसुद्धा करते. तर हे बघा, एवढं तूप, अर्धा डबा तूप निघालं होतं, ते अर्ध्या डब्याचे वरती होतं. तर चला ताईंनो, मी आता स्वयंपाकाला लागली संध्याकाळच्या, कारण माझे संध्याकाळचे सगळे कामं आवरून झालेले आहे. तर मी तुम्हाला छान आज एक नवीन रेसिपी दाखवणार आहे पेरूच्या भाजीची. तर मी ते हे असे पेरू कट करून घेतलेले आहे. मी हा मीडियम साईजचा, एक मोठ्या साईजचा पेरू घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त बनवायची असली तर तुम्ही 2 पेरू घेऊ शकता. तर मला इथं थोडीशीच बनवायची आहे, तर मी इथं एक मोठ्या साईजचा पेरू घेतलेला आहे, कारण आता सध्या पेरूचं सीझन आहे. तर म्हटलं चला सगळ्या ताईंना एक नवीन रेसिपी दाखवूया आपण. तर मी हा सर्व स्वच्छ पाण्यानं धुवून घेतला आणि इथं मी त्याचं सर्व साहित्य कट करून घेतलं. इथं मी खूप सारा सांबार कट करून घेतला, इथं मी लसण ठेचून घेतला आणि इथं मी थोडासा गूळ हा पण मी ठेचून घेतलेला आहे, म्हणजे बारीक करून घेतलेला आहे. तर चला मी सर्वप्रथम आता जो हा पेरू आहे ना, तर याचे काप करून घेते छोटे छोटे तुकडे आणि तुम्हाला पण दाखवते. चला मग. तर मी ह्या पेरूचे असे 2 भाग करून घेतलेले आहे. तर सर्वप्रथम मी हा असा साईडचा भाग काढून टाकते.
आणि याला असा कट मारून घेते मधात. तर इथं मी ह्या पद्धतीने हे कापून घेतलेलं आहे. आणि जो आता याचा मधला भाग आहे का नाही, तर ह्या भागामध्ये बी जरा जास्त असते, तर मग काय करायचं, थोडासा असा हा भाग काढून टाकायचा, कारण ती बी काय होते, शिजल्या जात नाही, म्हणजे चांगली गाळ होत नाही. तर मग ती काय होते, आपल्या दाताखाली कचर कचर लागते. तर हा भाग असा काढून घ्यायचा. हे बघा, हा जो मधला भाग आहे ना, तर तो असा काढून घ्यायचा. हे बघा, अशा ह्या पद्धतीने हे काढून घ्यायचा. तर इथं मी हे पूर्ण कट करून घेतले. तर चला, हे छोटे छोटे काप करायचे, जास्त मोठे नाही करायचे. तर हे बघा ताईंनो, इथं मी एक पॅन टेकवला आणि मी या पद्धतीनं असे कट करून घेतले. जास्त मोठेही नाही केले आणि जास्त बारीकही नाही केले, मीडियम ठेवले. तर मी आता याच्यामध्ये तेल टाकते. तुम्ही याच्यामध्ये तुपाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी तेल वापरणार. तर मी याच्यामध्ये एक पळी तेल टाकते. तेल चांगलं गरम होऊ देते आणि तेल गरम झाल्याच्या नंतर मग मी त्याच्यात मोहरी टाकणार. तर इथं तेल गरम झालं आणि इथं देवांश हाय का, काय करता विचारतो, काय करता?
हाय, काय करते तुम्ही?
हां, मी देवांश, छोटं छोटं बाळ.
काय करते तुम्ही? देवांश, छोटं छोटं बाळ.
तर मी आता याच्यात सर्वप्रथम मोहरी टाकते. मोहरी छान तडतडली की त्याच्यानंतर थोडंसं जिरं टाकते आणि त्याच्यानंतर हा लसण टाकते. लसण चांगला थोडासा लालसर होऊ द्यायचा. तर इथं आता लसण हा लालसर झाला, तर मी आता याच्यामध्ये मसाले ॲड करते. तर मसाल्यामध्ये सर्वप्रथम मी धनिया पावडर टाकते 1 चमचा, घरचं तिखट, कश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, हळद आणि घरी बनवलेला काळा मसाला तर तो ॲड करते. मसाले चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी सोडायचं, म्हणजे मसाले शिजल्या जातात.
तर इथं मी थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे आपले जे मसाले ना तर ते व्यवस्थित पाण्यामध्ये शिजल्या जातात. तेलामध्ये ठेवले तर मग ते तेलामध्ये जळून जातात, तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. हे बघा एकदम छान म्हणजे आपल्या भाजीनं तेल सोडायला सुरुवात केली. म्हणजे आपण जे मसाले ॲड केले ना तर ते मसाले असे तेल सोडतात आणि भाजीला पण चव छान येते. तर थोडंसं पाणी सोडायचंच आपण असं मसाल्यामध्ये. तरी बघा इथं एकदम मस्त. तर मी आता हे काप आहे ना पेरूचे, तर ते टाकते याच्यामध्ये. मी याला परत एकदा परतून घेते. तर इथं मी व्यवस्थित परतून घेतलं. तर मी आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते आणि त्याच्यानंतर हा गूळ ॲड करते. आणि परत मी आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार, म्हणजे हा पेरू व्यवस्थित शिजला जाईल. तर थोडंसं पाणी ॲड करते आणि याच्यावर आता झाकण ठेवते. आणि झाकण ठेवल्याच्या नंतर तर मी आता हे शिजू देते आणि शिजल्याच्या नंतर दाखवते. तर हे बघा ताईंनो, इथे एकदम मस्त अशी ही भाजी तयार झाली. हे बघा एकदम छान. मी त्याच्यावर थोडासा हिरवा गच्चा असा सांबार टाकला. तर मी आता गॅस बंद करते. आणि इथं माझा वरण भाताचाही कुकर झाला. आता एक शिट्टी झाल्याच्या नंतर मी ते सुद्धा बंद करणार. आणि इथं या आटा मेकरमध्ये मी आटा मळून घेतला. मी दाखवते तुम्हाला. तर इतका छान एकदम नरम असा आटा याच्यामध्ये मी भिजून घेतला. तर मला वाटलं व्हिडिओ चालू आहे पण व्हिडिओ बंद होता, तर त्याच्यामुळं मला तुम्हाला दाखवता नाही आलं. मी उद्या नक्की तुम्हाला दाखवणार. तर चला मी आता यातलं कणिक काढून घेते आणि लगेच पोळ्या पण टाकून घेते. तर चला मग. तर तुम्हाला कशी वाटली माझी भाजी मला हे नक्की सांगा. हे बघ किती छान दिसते. आमच्या समोरच्या मावशी ना त्यांच्याकडे द्यायची होती, माझ्याकडे वाटी होती त्यांची. तर म्हटलं चला आज आपण त्यांना ही अशी वेगळी भाजी देऊया. तर चला मी त्यांना नेऊन देते आणि त्याच्यानंतर मग मी पोळ्या टाकते. तोपर्यंत हे कणिकसुद्धा व्यवस्थित मुरतं. तर चला मग.
तर चला ताईंनो, माझं सगळं आवरून झालं, आमचे जेवणं झाले. भाजी तितकी छान झाली होती, तुम्ही नक्की करून बघा पेरूची भाजी, कारण आता सध्या पेरूचं सीझन आहे. तर मग एक दोन वेळेस करून आपण ती भाजी खायची, चांगली असती ती भाजी खाणं. आणि मी आज काही भांडे घासले नाही, कारण भांडे मी तसेच ठेवले. इतकी थंडी वाजत होती, मग म्हटलं जाऊ दे आता उद्या सकाळीच आपण भांडे घासूया. तर मग मी काही भांडे घासले नाही. तर इथं आम्ही TV बघतोय आणि इथं देवांश खेळतोय. देवांशनं सगळं वाफ घ्यायचं जे मशीन आहे ना, तर ते इथं आणलं आणि त्याच्यासोबत तो खेळतोय. काय करतोय तू? खेळतो. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना गुड नाईट.